तर बघा काय बातमी आहे. नागपूर जिल्ह्यातील बोगस शालार्थ ID घोटाळ्यामुळे शिक्षण विभागाची राज्यभर नाहक बदनामी झाली. त्यामुळे उशिरा का होईना पण जाग आलेल्या शिक्षण विभागाने शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी भरती आणि वेतनासाठी सुधारित नियमावली जाहीर केली आहे. त्यामुळे शिक्षक पदाची वैयक्तिक मान्यता, शालार्थ ID आदेश, निर्गमित करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांचे वैयक्तिक मान्यता आदेश, शालार्थ ID आदेश प्रत, नियुक्ती आदेश व रुजू अहवाल शालार्थ संकेतस्थळावर अपलोड करणं अनिवार्य करण्याचे आदेश शिक्षण आयुक्त यांनी जारी केले आहेत. जिल्ह्यासह राज्यातील अनेक ठिकाणी शालार्थ प्रणालीचा गैरवापर करून शेकडो शिक्षकांची बनावट नियुक्ती करून कोट्यवधी रुपयाची लूट करण्यात आली. त्यामुळे शासनाने आता शालार्थ ID प्रणालीमध्ये नवीन सुधारणा सुचवल्या आहेत. त्यानुसार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना रुजू अहवाल यासह अन्य महत्त्वाचे दस्तावेज शालार्थ पोर्टलवर विभागीय शिक्षण उपसंचालक, माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे विभागीय अध्यक्ष यांच्या स्तरावरून अपलोड करण्याचे आदेश जाहीर करण्यात आले आहे. त्यामुळे शाळा व्यवस्थापन, शिक्षणाधिकारी, उपसंचालक व इतर संबंधित अधिकारी यांच्यावरही अतिरिक्त जबाबदारी देण्यात आली आहे. नव्या नियमाचे पालन न करणाऱ्या शाळा व्यवस्थापन आणि अधिकाऱ्यावर तात्काळ फौजदारी कारवाई करण्यात येणार असल्याचे आदेशात नमूद करण्यात आले आहे. ज्या कर्मचाऱ्यांना 7 जुलै 2025 नंतर वैयक्तिक मान्यता किंवा शालार्थ ID देण्यात आले आहे, त्या प्रकरणाची सर्व कागदपत्रे विभागीय शिक्षण उपसंचालक मंडळाचे विभागीय अध्यक्ष यांच्या स्तरावरून शालार्थ पोर्टलवर अपलोड करणं अनिवार्य आहे. तसेच 2012 ते 2025 दरम्यान ज्या कर्मचाऱ्यांना शालार्थ ID दिले गेले, त्यांच्या संदर्भातील नियुक्ती आदेश, वैयक्तिक मान्यता आदेश, रुजू अहवाल शाळा स्तरावरून 30 ऑगस्टपर्यंत अपलोड करणं बंधनकारक राहणार आहे. शालार्थी महाराष्ट्र शासनाची एक केंद्रीकृत प्रणाली आहे. सरकारी आणि अनुदानित शाळांमधील कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि सेवाविषयक माहितीचे व्यवस्थापन यावर केले जाते. या प्रणालीद्वारे खाते आणि कोषागार संचालनालयाच्या इतर महत्त्वाच्या विभागाची माहिती देवाणघेवाण देखील करता येते. त्यामुळे पुढील काळात तरी शिक्षण विभागातील भरती प्रक्रियेत पारदर्शकता येणार काय पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.